चला तर मंडळी, आज करूयात वर्षभर टिकणारे एक स्पेशल मसाला बनवून लिंबू आणि हिरव्या मिरचीचं झणझणीत लोणचं. लोणचं करताना महिलांना आवर्जून पडणारा प्रश्न म्हणजे हे लोणचं टिकेल ना, अजिबात खराब तरी होणार नाही ना? लोणचं करण्यापासून ते स्टोअर करण्यापर्यंत सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम आपण लोणच्यासाठी स्पेशल मसाला करून घेऊयात. एखादा पोह्याचा चमचा निश्चित करून त्याच चमच्याने एक चमचा धणे, दोन चमचे मोहरी, मोहरीऐवजी दोन चमचे मोहरीची डाळ वापरली तरीही चालेल, एक चमचा जिरे. हे सर्व मसाले दोन ते तीन मिनटं मंद ते मध्यम आचेवरती भाजून घेऊयात. भाजून घेतल्यामुळे ह्या जिन्नसातील मॉइश्चर पूर्णपणे कमी होतं आणि त्यामुळे लोणचं देखील खूप दिवस टिकलं जातं. हलकेसे जिन्नस भाजत आल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे भाजलेली बडीशेप. माझ्याकडे कच्ची बडीशेप नव्हती म्हणून मी भाजलेली बडीशेप घातलेली आहे, परंतु तुम्ही कच्ची बडीशेप घालणार असाल ना तर सुरुवातीलाच राई, धणे आणि जिऱ्याबरोबरच घाला. त्यानंतर पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे प्रमाणातच घालावे, खूप जास्त मेथीदाणे मसाल्यामध्ये झाले ना तर लोणच्याला हलकासा कडवटपणा येऊ शकतो. सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेऊयात. पोह्याच्या चमच्याने दोन चमचे मीठ घालून ते देखील आपण हलकंसं गरम करून घेऊयात. मीठ गरम केल्यामुळे त्यातील मॉइश्चर पूर्णपणे कमी होतं आणि त्यामुळे अजिबात लोणचं खराब देखील होत नाही. खूप जास्त मिठाला रंग येईपर्यंत मीठ भाजून घेऊ नये, फक्त हलकंसं गरम करून ते पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ही लिंबू मिरचीचं लोणचं करण्यासाठी शंभर ग्रॅम हिरवी म्हणजेच पोपटी कलरची स्वच्छ धुवून घेतलेली मिरची, पाच बिना डागाची ताजी टवटवीत रसाळ आणि पिवळसर अशी पातळ सालीची लिंबू. मी कमी तिखट असणारी पोपटी रंगाची ताजी टवटवीत अशी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कोणतीही मिरची घेऊ शकता. लिंबू आणि मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन पूर्णपणे निथळल्यानंतर आता आपण नॅपकिनने पूर्णपणे कोरडी करून घेऊयात. हे दोन्हीही जिन्नस हलकेसे ओलसर तरी राहिले ना तरी देखील लोणचं खराब होऊ शकतं. शक्यतो हिरव्या मिरचीचं लोणचं करताना मिरची देखील पातळ सालीचीच घ्यावी, त्यामुळे लोणचं लगेच मुरलं जातं. जाड सालीचं लिंबू घेतलं ना तर लोणचं हलकंसं कडवट होऊ शकतं, म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे लोणच्यासाठी पातळ सालीचंच लिंबू घ्यावं.
लोणचं करण्यासाठी जेव्हा आपण लिंबू आणि मिरची घेतो ना, ती ताजी टवटवीतच असावी. त्याची देठं देखील अजिबात सडलेली आणि मिरची सुकलेली नसावी. संपूर्ण लिंबू आणि मिरची पुसून झाल्यानंतर पंख्याखाली मी एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छान अजून कोरडी करून घेतली, जेणेकरून काही पाण्याचा अंश असेल ना तो देखील पूर्णपणे सुकला जाईल. तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या आता कट करून घेऊयात. मिरच्या खूप पातळसर असल्यामुळे मी अशा कट करून घेतल्या आणि ज्या मिरच्या जाड्या आहेत ना त्या मधोमध कट करून पुन्हा त्या मिरची तीन ते चार तुकडे करून घेतले. तुम्ही खूप जास्त जाड मिरच्या घेतल्या असेल ना तर मधोमध एक कट देऊन नंतर तुम्ही अशा प्रकारे मिरच्या कट करून घेतल्या तरीही चालेल. मिरची कापताना हाताला आग होत असेल ना तर सुरुवातीलाच हाताला थोडंसं तेल लावून घ्यावं, त्यामुळे हाताला अजिबात आग होणार नाही. मिरची आणि लिंबू कापताना सुरी आणि कटिंग बोर्ड देखील पूर्णपणे कोरडा असायला हवा. तो देखील हलकासा ओलसर असला तरी देखील मिरचीचं लोणचं खराब होऊ शकतं. संपूर्ण मिरची कट करून घेतल्यानंतर ती मी एका बाउलमध्ये काढून घेतली. चला तर आता आपण लिंबू कट करून घेऊयात. लिंबू कट करून त्यातल्या बिया काढून घ्याव्यात, कारण की लिंबूच्या बियामुळे देखील लोणचं कडवट असं होतं. पाच लिंबापैकी चारच लिंबाच्या बिया काढून त्याच्या फोडी करून घ्याव्यात आणि जे एक लिंबू शिल्लक आहे ना त्याचा आपण रस लोणच्यामध्ये घालणार आहोत. लिंबू आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एखाद्या वेळेस तुम्हाला मिरचीचं प्रमाण जास्त हवं असेल तर लिंबूचं प्रमाण कमी किंवा लिंबूचं प्रमाण जास्त हवं असेल तर मिरचीचं प्रमाण कमी देखील करू शकता. फोडी करून झाल्यानंतर देखील एखादी बी असेल ना ती देखील लिंबूमधील काढून घ्यावी. तर अशा प्रकारे मी एका लिंबाच्या आठ फोडी करून घेतलेल्या आहेत. छोट्या लिंबाच्या फोडी करून घेतल्यामुळे लोणचं लगेच मुरलं जातं. सुरुवातीला भाजून घेतलेले जिन्नस देखील मी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला अशा प्रकारे बारीक वाटून घेतले. स्पेशल मसाला करून घेतल्यामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते. मसाल्याचा सुवास तर छान घरभर दरवळत आहे. कट करून घेतलेल्या मिरचीमध्ये लिंबाच्या फोडी देखील घालून घेऊन व्यवस्थित त्या मिक्स करून घेऊयात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मी लिंबू मिरचीचं लोणचं दाखवणार आहे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर भाजून थंड झालेलं मीठ घालूयात. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर सुरुवातीला जो आपण स्पेशल मसाला करून घेतलेला होता ना तो घालूयात. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे पाच लिंबापैकी एक लिंबू शिल्लक ठेवून आता आपण त्या लिंबाचा रस घालून घेऊयात. लिंबू मोठं असल्या कारणाने मी या ठिकाणी एकच लिंबू घेतलेला आहे, पण मध्यम साईजची लिंबू असेल तर दोन लिंबाचा रस लोणच्यामध्ये घालून घ्यावा. लिंबाचा रस घातल्यामुळे लोणचं हलकंसं ओलसर असं होतं आणि त्यामुळे लगेच मुरलं देखील जातं. सर्व मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी तडका पॅनमध्ये अर्धा वाटी रिफाईंड तेल, तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मी हिंग घालून घेतलं. हिंग टाकण्यापूर्वी तेल खूप जास्त कडकडीत गरम नसायला हवं. जास्त तेल गरम असेल तर हिंग करपू शकतो. हलकंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून पूर्णपणे तेल थंड करून नंतरच ते लोणच्यावरती अशा प्रकारे घालून घ्यावं. कडकडीत गरम असलेलं तेल लगेच लोणच्यामध्ये घातलं ना तर लोणचं खराब होऊ शकतं. लिंबाचा रस आणि तेलामुळे लोणचं ओलसर असं होतं आणि त्यामुळे लगेच मुरलं देखील जातं आणि जास्त दिवस लोणचं टिकण्यासाठी मदत देखील होते. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता हे लोणचं स्टोअर कसं करावं ना ते तुम्हाला मी सांगते. लोणचं स्टोअर करण्यासाठी स्वच्छ धुवून उन्हामध्ये किंवा कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरड्या केलेल्या काचेच्या भरणीमध्येच लोणचं भरून घ्यावं. अजिबात भरणी ओलसर नसावी. काचेच्या भरणीमध्ये लोणचं लगेच मुरलं देखील जातं आणि खराब देखील होत नाही. परंतु लोणचं स्टोअर करण्यासाठी अजिबात प्लॅस्टिकच्या भरणीचा वापर करू नये. हवाबंद काचेच्या भरणीमध्ये लोणचं भरून झाल्यानंतर चार ते पाच दिवसामध्ये लोणचं छान मुरलं जातं. रोज एका स्वच्छ चमच्याने लोणचं वर खाली करून घ्यावं, त्यामुळे लगेच लोणचं मुरलं जाईल. खाण्यासाठी लोणचं जेव्हा आपण भरणीतून काढतो ना तेव्हा खरकट्या चमच्याचा वापर न करता कोरडा आणि स्वच्छ असलेला चमचाच घ्यावा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.